नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या कामाची गोष्ट या चॅनलवरती. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांचा जो अनेक वर्षापासूनचा विमा, 2022 पासूनचा विमा थकीत होता, तो आता मिळणार आहे. कोणकोणत्या सालातील हा विमा मिळणार आहे याबाबत आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहेत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा. तत्पूर्वी काही शेतकऱ्यांना 2022 पासूनची भरपाई मिळाली नाही. यासाठी अनेक शेतकऱ्यांनी वेळोवेळी आंदोलनं केली. वेगवेगळ्या हंगामातील भरपाई काही कारणास्तव विमा कंपन्यांनी दिली नव्हती. खरीप 2024मधील वेगवेगळ्या ट्रिगरमधील देखील भरपाई अद्याप थकलेली आहे. काढणी पश्चात आणि पीक कापणी प्रयोगावरील 2024ची भरपाई अजून शेतकऱ्याला मिळालेली नव्हती. आता मात्र सोमवारी या रक्कम विमा भरपाई जी आहे शेतकऱ्यांची 2022पासून किंवा 2024मधले काढणी पश्चात व पीक कापणी प्रयोगावरची जमा होणार आहे. सोमवारी 11 ऑगस्ट रोजी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी एक कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामध्ये ही रक्कम जमा होईल अशी बातमी समोर आलेली आहे. तसेच राज्य व केंद्र सरकारने विमा कंपनींना विम्याचा हप्ता देऊनही विमा कंपनीने शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही, त्यामुळे शेतकऱ्यामध्ये रोष होता. राज्य सरकारने जुलैपर्यंतचा विमा हप्ता हा विमा कंपनीला दिला नव्हता, त्यामुळे विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले नव्हते. आता मात्र जुलैमध्ये राज्य सरकारने त्यांच्या हिस्स्याचा विमा हप्ता हा कंपनींना दिला आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी एक कार्यक्रम राजस्थान येथे झुंझुनमध्ये आयोजित केला आहे. या कार्यक्रमामध्ये राज्य व विमा कंपनीला तशा सूचना देखील दिलेल्या आहेत. विमा कंपनीने दाव्याची रक्कम मंजूर करून दाव्यावरती डिजिटल स्वाक्षरी करणे, ज्यामुळे की डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही याची पूर्ण तयारी केली आहे. राज्य शासनाने देखील सोमवारी 11 ऑगस्ट रोजी हे विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होण्यासाठी पूर्ण तयारी केलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा. तुमच्या काही सूचना असल्या तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा. धन्यवाद.